नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गहिनीनाथ समाचारच्या रौप्यमहोत्सवी वर्षात शानदार प्रवेश आणि स्नेह मेळावा. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. स्वर्गीय दिलीपरावजी सणगर यांच्या गहिनीनाथ समाचार वृत्तपत्राच्या रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पणानिमित्त वर्धापन दिन आणि सत्कार समारंभ नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. दोन हजार पंचवीसमध्ये रौप्य महोत्सवी वर्षात प्रवेश करत असल्याने यावेळी विविध कार्यक्रमांचे अनावरण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसनसो मुश्रीफ, माजी आमदार व चेअरमन संजय बाबा घाटगे आणि श्रीमंत मृगनयना राजे घाटगे पाहु प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते वर्धापन दिन विशेषांकाचे देखील अनावरण करण्यात आले. स्वर्गीय दिलीपरावजी सणगर एज्युकेशन अँड चॅरिटेबल ट्रस्ट व गहिनीनाथ प्रिंटर्स अँड पब्लिकेशन्स यांच्या संयुक्त विद्यमाने पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी गहिनीनाथ शिष्यवृत्ती सराव परीक्षेची घोषणा व पोस्टर अनावरण करण्यात आले. तसेच क्यू आर कोड प्रणालीसह वेबसाईट शुभारंभ झाला. रौप्यमहोत्सवी वर्षात पदार्पण केलेल्या दिलीपरावजी सणगर नागरी सहकारी पतसंस्थेच्या वेबसाईटचा शुभारंभ संजय बाबा घाटगे यांच्या हस्ते झाला. ही पतसंस्था जिल्ह्यात सर्वप्रथम क्यू आर कोड प्रणाली वापरणारी ठरली आहे. कार्यक्रमात पत्रकार बांधवांचा जहांगीर नाईकवाडी, शामराव पाटील, शकील तासीलदार, सलीम शेख, विक्रांत कोरे, अमन सय्यद, उबदार घोंगडे व स्मृती स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. सत्कार म्हणून घोंगडे देण्याची ही विशेष पद्धत चर्चेचा विषय ठरली. तसेच उपस्थितांनी पुष्पगुच्छ न देता वह्या व पुस्तके भेट दिली, ज्यामुळे मोठे संकलन झाले. उत्कृष्ट लेखन करणाऱ्या आप्पासाहेब जकाते यादव आणि कीर्ती मुळीक यांचाही यावेळी गौरव करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात गहिनीनाथ व स्वर्गीय दिलीपराव सणगर यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. दलित मित्र एस आर बाईत सर यांनी प्रास्ताविक केले. सम्राट दिलीपराव सणगर यांनी उपस्थितांचे स्वागत केले, तर अमर दिलीपराव सणगर यांनी आभार मानले. कार्यक्रमाला कागल तालुक्यातील वाचक, पत्रकार, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.